एकदा एक लाकूडतोड्या रानात गेला असता इकडे तिकडे पाहात रडू लागला. तेव्हा रानातल्या झाडांनी त्याला विचारले, तू का रडतोस? तुला काय हवं आहे? तो म्हणाला, माझ्या कुऱ्हाडीला दांडा नाही. त्यासाठी लाकडाचा एक लहानसा तुकडा मला द्याल तर बरं होईल. ते ऐकून झाडांना त्यांची दया आली व त्याला चिंचेचा चिवट लाकडाचा एक तुकडा दिला. लाकूडतोड्याने तो आपल्या कुऱ्हाडीला घातला व सगळी झाडे तोडण्याचा सपाटा लावला. तेव्हा एक झाड इतर झाडांना म्हणाले, मित्र हो, आपण आपल्याच हाताने आपला नाश करून घेतला आहे. तेथे दुसऱ्याला नाव ठेवायला जागा नाही. तात्पर्य, शत्रूची कीव करून त्याला साहित्य पुरवले तर शेवटी पश्चाताप करण्याची वेळ येते. शत्रूवरही उपकार करण्यात, त्याच्या चुकांबद्दल क्षमा करण्यात मोठेपणा आहे हे जरी खरे असले तरी ज्यामुळे आपला शत्रू बलवान होऊन आपल्यालाच उपद्रव देऊ शकेल अशा प्रकारचे सहाय्य त्याला देणे हा मूर्खपणा होय.